Kolhapur जिल्ह्यातील पश्चिम भागाचा आणि डोंगराळ भागातील वाड्या वस्त्यांचा आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकास करण्यासाठी स्वर्गीय डी.सी नरके यांनी योजनाबद्ध काम केलं. त्यांचं जीवन समाजाभिमुख होतं, असे उद्गार कुंभी कासारी कारखान्याचे अध्यक्ष चंद्रदीप नरके यांनी काढले. स्वर्गीय डी.सी नरके यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनपर कार्यक्रमात ते बोलत होते. स्वर्गीय डी.सी नरके यांच्या 113व्या जयंतीनिमित्त चंद्रदीप नरके यांच्या हस्ते कारखान्याच्या प्रशासकीय कार्यालयासमोर असलेल्या स्वर्गीय डी.सी नरकेंच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी गोकुळचे संचालक अजित नरके, कुंभीचे उपाध्यक्ष विश्वास पाटील प्रमुख उपस्थित होते. साखर कारखाना आणि बँकेची उभारणी करून स्वर्गीय डी.सी नरके यांनी शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती केली. कुंभी शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून शिक्षण व्यवस्था मजबूत केली. त्यामुळं करवीर, panhala, गगनबावडा तालुक्यातील गावात विकासाची गंगोत्री वाहू लागली आहे. त्यांच्या विकासाच्या दूरदृष्टीमुळेच हे शक्य झाल्याचं कुंभी कारखान्याचे अध्यक्ष चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. यावेळी संचालक ॲडव्होकेट बाजीराव शेलार, संजय पाटील, अनिल पाटील, विलास पाटील, उत्तम वरुटे, दादासो लाड, राहुल खाडे, अनिश पाटील, किशोर पाटील, सर्जेराव हुजरे, सरदार पाटील, प्रकाश पाटील, PD Patil, Balwant Patil, Vasant Alvekar, कारखान्याचे कार्यकारी संचालक धीरज कुमार माने, सचिव प्रशांत पाटील यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.